हॅलो, मी ऐश्वर्या आणि वाराणसीमधून आम्ही निघालो होतो अयोध्येला जाण्यासाठी आणि तिथून पाच तासाचं अंतर होतं, त्याच्यामुळं आम्हाला काही एवढा प्रॉब्लेम झाला नाही. पण आम्हाला भोपाळमधून जायचं होतं म्हणून आम्हाला उशीर झाला इथे पोचण्यासाठी. आणि आम्ही अयोध्या जंक्शनला पोचल्या पोचल्या आमचं एक काम केलं, ते म्हणजे आमचे बॅग्स होत्या ते लगेज डिपार्टमेंटमध्ये आम्ही सबमिट केल्या आणि तिथे पंचेचाळीस रुपयामध्ये चोवीस तास असं बॅगचे अमाऊंट होते, म्हणजे दो चोवीस तासासाठी. मग आम्ही बॅग तिथे ठेवल्या आणि आम्ही निघालो शरयू नदी घाटावर जाण्यासाठी, म्हणजे शरयू घाटावर. आणि जाताना आम्हाला रस्त्यात माकडं दिसलेली. पण एक गोष्ट होती, जसं आम्ही अयोध्यामध्ये आलो आहे तशी आम्हाला माकडं दिसतात, म्हणजे ही राम जन्मभूमी आहे त्याच्यामुळं असतील कदाचित. आणि मग आम्ही तिथे ना एक शेअरिंग रिक्षा केली आणि रिक्षावाले त्यांचे पॅसेंजर भरेस्तवर आम्ही जरा टाईमपास केला दोघांनी. आणि त्यांनी रिक्षा भरण्यासाठी परत स्टॅ ह्याच्यावरती प रेल्वे स्टेशनवरती आणलं आणि त्यांनी जरा रिक्षा भरली. रिक्षामध्ये जास्त लोकं नव्हते भरले. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो जाण्यासाठी नदीकडे. त्यांनी आमच्याकडून पन्नास रुपये घेतलेले दोघांचे. शेअरिंग रिक्षामुळं आमचा एक फायदा झाला, तर लोकं तिथे आम्हाला दीडशे दोनशे रुपये सांगत होते. मग आम्ही तिथून घाटावरून चालत होतो, पण ती त्यांनी आम्हाला भरपूर अलीकडं सोडलं होतं आणि नदीकडे जाण्यासाठी आम्हाला चालायचं होतं भरपूर, पण नदीच्या इथून बाजूने जायचं होतं, त्याच्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम नव्हता वाटत आम्हाला. आणि ही नदी नाही आहे बरं का, नदी तर अजून पुढं आहे. आणि इथे त्यांचं एक लोकांचं नृत्य चाललं होतं, मग ते न नृत्य वगैरे आम्ही बघितलं, थोडा वेळ तिथे थांबलो आणि त्याच्यानंतर आम्ही नदीच्या इथे पोचलो. आणि नदीच्या इथे पोचल्यावरती हे स्कार्फवाले होते. मग सतीशला पण एक भगवा स्कार्फ घ्यायचा होता, मग तिथून आम्ही एक स्कार्फ घेतला, त्यांनी पन्नास रुपयाला दिला होता. आणि तिथून आम्ही आलो शरयू नदीकडे. शरयू नदीचा इतिहास इतिहास म्हणजे भगवान विष्णूंच्या अश्रूंनी ही नदी बनलेली आहे आणि ही नदी सर्वात मोठी आहे. पण ह्या नदीचा एक पॉईंट म्हणजे तिथे श्रीरामांनी जलसमाधी घेतली होती, त्याच्यामुळे शिवशंकरांनी त्या नदीला शाप दिला की ह्या नदीमध्ये कोणताही प्राणी स्नान करू शकणार नाही आणि ह्या नदीमध्ये म्हणजे ह्या नदीचं पाणी हे कोणत्याही धार्मिक गोष्टींसाठी वापरलं जाणार नाही. पण नदी अयोध्येच्या इथे म्हणून ती पवित्र आधीपासून आहेच, फक्त काही गोष्टींमध्ये ते नदीचा आपण यूज करू शकत नाही, म्हणजे जसं की प्राणी वगैरे तिथं स्नान करू शकत नाहीत आणि हो तिथे आपण कुठल्याही धार्मिक कार्यासाठी त्यातलं पाणी घेऊन जाऊ शकत नाही. आणि आम्ही बोटिंगमध्ये बसून त्या दुसऱ्या काठावरती जाण्यास निघालो आणि तिथून गे तिथं गेल्यावरती मग आम्ही परत नदीच्या शरयू काठावर आलो. तिथून थोडंसं पाणी अर्पण केलं शिवपिंडी शिवलिंगावरती आणि तिथून आम्ही वरच्या साईडला आलो आणि वरून आम्ही नदी बघा ती किती प्रचंड मोठी वाटते आणि एकदम भारी.
मौत को छू के टक से वापस आ सकता।
शरयू नदी फिरून मग आमचं सेकंड लोकेशन होतं की हनुमानगडीला आम्हाला जायचं होतं. तिथून हनुमानगडी एक किलोमीटरच्या अंतरावर होतं. मग तिथून परत आम्ही शेअर रिक्षा केली आणि त्यांनी आमच्याकडून दहा दहा रुपये घेतले हनुमानगडीपाशी सोडायला. त्यांनी त्यांनी पण जास्त आत सोडलं नाही, त्यांनी पण अलीकडंच सोडलं, कारण की पुढे भरपूर ट्रॅफिक असतं. आणि तिथून आम्हाला चालत जावं लागलं. तिथून पाचशे मीटर तरी आम्हाला आतमध्ये चालत जावं लागलं हनुमानगडीकडे जाताना. आणि हनुमानगडीच्या इथे एवढा प्रचंड लोकं म्हणजे जे खाण्याचे वगैरे भोजनालय भरपूर आहेत आणि तुम्ही तिथं काही खायची तुमचे काही वांदे वगैरे होणार नाहीत. पण प्रसाद घेण्यासाठी भरपूर लोकं ते मागं लागतात आपल्या. तुम्ही पण विचार करून घ्या प्रसाद, कारण की पुढे गेल्यावरती आपल्याला तो स्वस्तच भेटणार असतो. पण आमच्यासोबत स्कॅम झाला, आम्ही लवकर प्रसाद घेतलो. आम्हाला वाटलं की मंदिर जवळ आहे, पण मंदिर भरपूर लांब होतं. तरी पण प्रसाद घेतला तर प्रसाद तर त्यांनी दिला होता, काही त्याला बोलू शकत नव्हतो आम्ही. मग तिथेच आम्ही चप्पल वगैरे काढली. पण आमचा एक मुद्दा झाला की आम्हाला तिथं थांबायला नको पाहिजे होतं, कारण की आम्हाला भरपूर परत येताना उलटं यावं लागलं. आणि मग आम्ही हनुमानगडीच्या इथे पोचलो आणि इथनंपासून जी लाईन सुरू होती ना हनुमानगडीला जाण्यासाठी, ते भरपूर वरतीपर्यंत एवढा क्राऊड होता. पण जर त्यांच्या दर्शनाला जायचं आहे आपल्याला रामांच्या, तर आपल्याला हनुमानगडीला जावंच लागतं. शेवटी ते त्यांचे भक्त होते एवढे की त्यांच्या त्यांच्या भेटीशिवाय आपल्याला राम कसे भेटणार ना. मग आम्ही हनुमानगडीला जाण्या दर्शन घेण्यासाठी लाईनीत थांबलो आणि लाईन काय एवढी म्हणजे वाटत असतो क्राऊड, पण फास्ट पटपट दर्शन होतं, त्याच्यामुळं काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे. ऑलमोस्ट पंधरा ते वीस मिनटामध्ये आमचं दर्शन झालं होतं आणि गर्दी भरपूर असल्यामुळे धक्का वगैरे ते होतंच, पण त्यांची मॅनेजमेंट भरपूर छान आहे. असा काही प्रॉब्लेम वगैरे झाला नाही की आम्हाला फेस करावा लागला की एकदम गर्दीमध्ये. त्यांचे तिथले लोकं पण एकदम भारी आहेत. तिथनं दर्शन वगैरे घेऊन आम्ही छोले भटुरे खाण्यासाठी दुकानात गेलो आणि छोले भटुरे खाल्ले. तिथली टेस्ट होती बऱ्यापैकी होती छान, एवढं पण भारी नाही आणि एकदम पण खराब नाही. तिथून आम्ही चालतच राम मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. तिथून एक पाचशे मीटर अंतरावरती होतं, मग काय रिक्षा करून उपयोग होता. मग आम्ही तिथून चालत चालत राम मंदिराकडे गेलो आणि तिथे जाता जाताच भरपूर अशी मंदिरं आहेत आणि मंदिराच्या आवारात म्हणजे जर तुम्ही विचार केला तर मंदिर मंदिराचा परिसरच एक नंबर आहे आणि भारी. आणि मग आम्ही लाईनीत थांबलो आणि लाईनीत थांबून आम्हाला तर मोबाईल वगैरे नेणं अलाउड नव्हतं आतमध्ये. मग काय, तुम्ही इथूनच बघू शकता राम मंदिर, इथून मी झूम करून दाखवलं आहे. त्याच्यानंतर आम्ही कॉरिडॉरमध्ये पोचलो मंदिराच्या आणि तिथे तर पहिल्यांदा आम्हाला शूज वगैरे काढून ठेवायचे होते. मग आम्ही शूज वगैरे काढून ठेवले, तिथं त्यांनी दिले, सोय वगैरे सगळी केलेली आहे त्यांनी. मग तिथं शूज काढले आणि नंतर आम्हाला मोबाईल सबमिट करायचं होतं. त्यासाठी पण भरपूर क्राऊड होता मोबाईल सबमिट करण्यासाठी, पण आपल्याला आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला मोबाईल तिथे सबमिट ठेवावे लागले. आणि मोबाईल सबमिट करून आम्ही मंदिरात गेलो. आतमधलं दृश्य तर मी सांगू शकत नाही, पण माझ्या डोळ्यात मी ते पूर्ण दिपलेलं आहे.
एक नंबर होतं मंदिर आणि तुम्ही पण नक्की विजिट करा. मला एक त्यांचा पॉईंट आवडला की मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे ते, कारण की तिथेच एवढा बाहेर बाहेर एवढा क्राऊड होता की ती लोकं तिथंच फोटोज व्हिडिओज काढत बसले असते आणि मग बाहेर लोकांना दर्शन घेण्यास भरपूर त्रास झाला असता. त्यामुळे त्यांनी केले ते बरोबर केले. आणि नंतर आमची ट्रेन होती, मग आम्ही ट्रेन रेल्वे स्टेशनवर गेलो आणि स्कॅम झाला.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा.
आमची ट्रेन ही दहा तास लेट होती, म्हणजे दहा तास उशीर झाला होता आमच्या ट्रेनला मुंबई जंक्शनवर पोचायला. पण फायनली आम्ही मुंबई जंक्शनला पोचलो आणि आमच्यासोबत अजून एक वाईट गोष्ट घडली. आमची जी चिपळूणला जाण्यासाठी ट्रेन होती ती आमची मिस झाली. मग आम्हाला दुसऱ्या ट्रेनची वाट बघत बसावे लागले आणि मग आम्ही चिपळूणला आलो.